पाटण तालुक्यातील प्रसिद्ध असा सडावाघापूरचा उलटा धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांनी गर्दी केली. मात्र उंब्रज पोलिसांकडून बेशिस्त व हुल्लडबाजी करणाऱ्या अनेक वाहने चालकावर कारवाई करण्यात आलेली आहे. पाहूया सविस्तर आढावा. सर्वत्र प्रसिद्ध असलेला पाटण तालुक्यातील सडावाघापूरचा उलटा धबधबा सध्या पावसामुळे ओसंडून वाहू लागला आहे. हा उलटा धबधबा पाहण्यासाठी राज्यभरातील विविध जिल्ह्यातून मोठ्या संख्येने पर्यटक सडावाघापूरला दाखल होऊ लागले आहेत. मात्र या दरम्यान या पर्यटकांमध्ये हुल्लडबाजी करणाऱ्या व वाहतुकीची शिस्त न पाळणाऱ्या तरुणाईचा मोठा सहभाग देखील आढळून येतो. आणि याच अनुषंगाने उंब्रज पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी एपीआय रवींद्र भोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सागर खबाले, एएसआय कचरे, पोलीस नाईक रोहित थोरवे, पोलीस कॉन्स्टेबल संजय मासाळ पाटील, प्रफुल्ल बोतेकर यांनी उंब्रज पोलीस ठाणे अंकित तारळे दूरक्षेत्र हद्दीत सडावाघापूर रोड वज्रोशी येथे नाकाबंदी करून एकतीस चारचाकी व त्रेपन्न दुचाकी वाहने तपासून अडतीस वाहनांवर मोटर वाहन कायद्याअंतर्गत कारवाई करून अठ्ठावीस हजार पाचशे रुपयांची दंडात्मक कारवाई वसूल केली आहे. व सडावाघापूर येथे जाणाऱ्या सर्व पर्यटकांनी वाहतुकीचे नियम पाळून इतर पर्यटकांना त्रास होणार नाही याची खबरदारी घेण्याबाबत सुद्धा सतर्कता बाळगावी असे आवाहन उंब्रज पोलिसांकडून करण्यात आले आहे. या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज मुख्य संपादक विराट कदम सह संतोषी जगदाळे.